गेले बापा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, 10 दिवस भरलं साजरं वाटते.
गेले गणपती बाप्पा, आता आता येईन पुढच्या वर्षी. पण मला तर वाटते गंगा का तुझे शब्द बी गेले काय गणपती बाप्पा संगत? बोलली काय? हा का झालं? बोलली मोठी डंक्यावर चढून बोलली आणि झालं काय? मुरलं का सगळं?
कोणती गोष्ट, कोणती गोष्ट करून राहिली तू? अन काय बोलली मी डंक्यावर चढून? आणि काय मुरलं? माय काही नाही मुरत. हा, मरू नाही जाईन तरी मुरणार नाही मी लवकर. हा, कायची गोष्ट करून राहिली, कोणती गोष्ट करून राहिली तर स्पष्ट बोल. जे आडून आडून कायले बोलता?
आठवण आहे का नाही आहे का बस बोलली? तुले तर मला वाटते तुले तर आठवणच नाही आहे, म्हणून तर तुला समजलं नाही. नाही तर आपल्याला बरोबर समजून जाते का समोरचा व्यक्ती कायच्यावरून बोलते बा, कोणत्या विषयावर बोलते.
मला नाही समजलं बाबा, सांग ना तू काय होय, कोणत्या विषयावर बोलून राहिली तू, काय आहे तुझ्या मनात सांग बापा.
अ लड्डू, बेसनाचे लड्डू भुलली का? बेबी बाईले झाला ना तू, आता कुठं गेले तुझे लड्डू? हम्म?
आता वाटन ना तर एवढं काय तुला येऊन पडलं? वाटन मी त्या घरी पहिले आणून देईन मी. खाल्लेच नाही काय कधी त्या लड्डू तर?
खावाची कोण व, रोजच खातो मी लड्डू, करंज्या, पापड्या, अनारसे रोजच खातो. पण तू या गोष्टीवर, तू या शब्दावर म्हणलं भुलली काय? नाही तर खावायचं काय आले काले मनीषाचे बाबा दुकानातून हॉटेलातून मस्त प्युअर शुद्ध घीचे लड्डू आणते. काय बोलतो तू?
हो बापा, तू सरपंचाची बायको हास, त्या घरी घय घय पैसा आहे. आम्ही तर नंगे भुके नंगेच आहो, आम्हाला तर भाकर बी नशीब होत नाही, पाणी पिऊन झोपा लागते. गोष्ट तशी करतो तो.
आता तसं कधी म्हणलं म्या का तुम्ही भुके नंगे हा म्हणून? काही नको बोलू. हा बस व बस बापा, काय हो कुठं बी चालूच होऊन जाता. गणपती बाप्पा गेले आणि झालं तुमचं सुरू.
पहा ना बिमला ताई, पहा ना कशी म्हणते कमला, वाटत नाही काय, भल्ली घाई झाली तिले. आता मी सकाळीच चालली होती थैला घेऊन ना ते सामान सुमान आणाले, आणि गणपती बाप्पाच्या पहिले मी वाटत होती लड्डू, पण माहिती रमेशचे बाबा म्हणे आता विसर्जन करून घेऊ म्हणे पटकन, मग तू वाटत बस म्हणे. आता विसर्जन झालं, आता जमते, आता जातो, आता आता आणतो लड्डूचं सामान न बनवतो लड्डू न वाटतं मग पुरा दिवस आहे मला लड्डू वाटाले. बोलली तर काय आता आताच्या आताच वाटून दिलं पाहिजे का?
हो तर असं म्हणणं तू वाटतो व, अशी म्हणणं एका शब्दात वाटतो म्हणून फेरून फेरून कायले बोलतो?
तूही बोल ना एका शब्दात, वाटत नाही काय व कधी वाटतं हो, तू तर हेरून फेरून बोलून राहिली आडून आडून.
अरे होय, येत नाही काय? तर घेता महाबिन तुम्ही बी डुबकी करा तुमचं बी विसर्जन. चला बिन बायकाईची बहीण तर.
आ हो हो बापा, हे माणसं बी येतो ना, चला तुम्ही, येतो आम्ही.
बिन तर कुठं बी याची बहीण तर गोष्टीचाच मांडो आई यायचा, गोष्टीचाच मांडो. चला गावात करता गोष्टी, तर इथं काय जंगलात उभे राहून गोष्टी करता का आता? आयच्या हो गोष्टी होय तर.
चला हो बापा चला, खरंच बोलते ते रामलाल भाऊ. चला इथंच उभं राहून इथंच माऱ्या गोष्टी चालू झाल्या तुमच्या. चला. आणि काय ते वाटते नाही वाटत कमला, तिचा तिचा विषय हा तो, तू काऊन बोलतो? हो विषय तर तिथंच आहे, चला.
कुचकल्या बापाची कुचकूनच बोलते लेकाची.
गणपती बाप्पा आंघोळ करते. झालं का गणपती बाप्पा? झालं का? झालं ना? पाण्यातच बसून नाही ते म्हणते. आंघोळ करते गणपती बाप्पा. आधी आई, गणपती बाप्पाने पाण्यातून काढून घे ना आता. आता काढून घे गणपती बाप्पाने. आंघोळ झाली आता गणपती बाप्पाची. आता काढून घे ना. कुठं गेले आधी माहित नाही. आई कुठं गेली माहित नाही. मी ताणून घेतो गणपती बाप्पाने, घरात घेऊन जातो. आंघोळ झाली असेल गणपती बाप्पाची आता. कुठं गेले गणपती बाप्पा? कुठं गेले? इथं तर होते. कुठं गेले? आधी, आधी, आई, आई, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
काय हो? आराध्या, काय झालं आराध्या?
आधी, आधी, गणपती बाप्पा कुठं आहे? कुठं आहे गणपती बाप्पा? कुठं गेले? कुठं गेले गणपती बाप्पा? कुठं आहे?
आंघोळ करून राहिले ना गणपती बाप्पा, आंघोळ करू दे त्याले. आंघोळ झाली म्हणजे येते ते, आंघोळ करू दे. आबाजी म्हणे आंघोळ करा लागते म्हणे गणपती बाप्पाले, आंघोळ करून राहिले ना. हं?
कुठं गेले? कुठं आहे? कुठं आंघोळ करून नाही ना गणपती बाप्पा? कुठं नाही आहे? कुठं नाही आहे? कुठं गेले? कुठं गेले गणपती बाप्पा? कुठं गेले?
गेले ते त्याच्या आईजवळ गेले. गणपती बाप्पाले आठवण आली त्याच्या आईची, तर गेले ते त्याच्या आईजवळ. हा, त्याच्या घरी घरी गेले ते त्याच्या. जाऊ दे मग, हा जाऊ दे. त्याची भुकून लागली होती, हा त्याला आठवण आली होती त्याच्या आईची, तर गेले ते त्याच्या आईजवळ. जाऊ दे, चल.
आधी गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा गेले आई पाशी गेले गणपती बाप्पा. जाऊ दे, जाऊ दे. आपल्या घरी कधी येईन गणपती बाप्पा? आधी कधी येईन गणपती बाप्पा आपल्या घरी?
येईन येईन येईन. आले म्हणजे कनी मग आपण आरती करू अजून. हा
आले म्हणजे ना मी जाऊच नाही देणार गणपती बाप्पाले. आता आंघोळ नाही करू देणार मी गणपती बाप्पाची.
हो हो, आता आले म्हणजे कनी आंघोळ नाही करून देऊ तर मग ते जाणार बी नाही. हं? चला आता खिची खातो का खिची?
खातो खिची.
गौरी घे इले ने बर, हात पाय तोंड धुवून दे आणि खिचडी चार जराशी तिले आता. हो चल बाई आराध्या ये, चला खिचडी खाऊ. हा
आई, गणपती बाप्पाला बी गणपती बाप्पाची आई खिचडी चालून देईन. हा ना, खिचडी खाईन. गणपती बाप्पाची आई देईन गणपती बाप्पाला खिचडी.
हो हो चल, तुले देतो आता, चल. काही बाई पोरगी, हा गणपती बाप्पा न गणपती बाप्पा.
शांते काऊन?
अ आराध्या शिरवलं आणि तुम्ही चालले गेले तिकडे, तर ते ह्या पाटावरच बसले राहिले. मी इथंच बसून राहतो म्हणे, गणपती बाप्पाचा आंघोळ झाली म्हणजे मी पुसून देईन म्हणे. आता इथंच बसली होती आणि मग याच्यात पाहिली आली वाटते, याच्यात काही दिसले नाही तर बोंबलायला लागली जोर जोरानं, आजी आजी आई आई गणपती बाप्पा नाही, गणपती बाप्पा नाही, कुठं गेले कुठं गेले करून.
असं असं मग
मग काय, मग समजावली बापा, गेले म्हटलं त्याच्या आईजवळ, भूक लागली होती त्याईले आणि आठवणी आली म्हणून, तर मग ठीक आहे म्हणे, जाऊ दे म्हणे, अशी समजून गेली बापा मग. हा
लयच म्हणजे तिले असं वाटलं का काय का जिवंत कोणी पोरगाच होय काय बा, असंच वाटलं तिले. आता करेच ना तशी गणपती बाप्पा खा लाडू खा मोदक खा हे खा ते खा आणि गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पा आरती हे ते असं वाटलं आपल्याला सुद्धा शांते असं वाटलं का आपल्या घरी का पाहुणेच होते का 10 दिवस नाही?
हो हो गोल्याचे बाबा, ते तर लेकरू आहे, मला तसंच वाटून राहिलं. आता खाली खाली घर लागून राहिलं असं वाटून राहिलं का कोणी पाहुणाच आला होता काय. आणि आता असं खाली खाली असं थकल्यावानी लागून राहिलं, पाहुणे कसे येते मग आपण करतो करू करू थकतो, तशावानीच थकवा लागून राहिला आणि घर बी खाली खाली लागून राहिलं. एक पाहुणे झाले होते 10 दिवसासाठी, 10 दिवसासाठी येते चालले जाते.
राहू दे मग आता. तर हे पाणी याचं काय करावं आता? हम्म खाली मातीच्या रूपात गणपती बाप्पा यायचं आता कुठं टाका?
हे वावरात घेऊन जा, बंदीवर ठेवा आणि बस वावरात घेऊन जा आणि वावरामध्ये एखाद्या आपल्या संत्र्याच्या झाडाच्या खाली टाकून द्या, एकदम बुडात. आता बुडात आपण पाय नाही ठेवत अशा ठिकाणी टाकून द्या संत्र्याच्या झाडाच्या बुडामध्ये. हा मस्त, आपला पायही नाही जात आणि काही नाही.
हो तसंच करतो, आरं करतो चांगलं मस्त, बुडा शेजून आरं करतो आणि बुडामध्ये टाकून देतो एवढं बी. आता जाऊ का? चहा की नाही मांडत का? चहा मांडणं, चहा मांड मग पेतोन जातो.
चहाची उकी आलीच का टायमावर? अजून ते घरातून अजून बाहेर येईन, अजून गणपती बाप्पा गणपती बाप्पा करण, अजून लढाले भिडन, अजून आठवण आता भुलली, अजून आठवण येईन तर म्हणून म्हणतो घेऊन जा वावरात, आड करून घ्या, पावडं तर वावरात आड करून घ्या ना टाकून द्या झाडाखाली, मग घरी या मग चहा प्या.
आता वावरातूनच आलो ना आता, आता चहा मांड पहिले बा, आता चहा पितो मग जातो.
हो बरं बापा, चहा म्हणतो, चहा पिऊन जा.
कल्पेश कल्पेश कायच हुलुलुलू होय रे, आ नुसतं हुलुलुलू हुलुलुलू करून राहिला त्याले. हा हुलुलुलूच शिकवशील का त्याले तर? हम्म ठेव ना तिच्यापाशी, दे जरासं त्याले.
<laughs> आई आता तू मला मा पोरासंग खेळू बी नाही देत काय? खेळून राहिलो मी त्याले, खेळून राहिलो मी त्याले, पाय कसा खेळते मा संग मस्त.
खेळून राहिला का तो? तो तर झोपला आहे तो, त्याच्या कपाडावर पाय बरं कसे आट्या पडल्या तीन. काय वय म्हणत असन, कोणतं हे जानवर वय मापाशी हुलुलुलू हुलुलुलू करून राहिलं म्हणत असन. हा अरे त्याला गुस्सा येऊन राहिला, त्याला राग येऊन राहिला आणि तू अजून लावून राहिला त्याच्यापाशी हुलुलुलू हुलुलुलू.
आई देते ना मुले तो प्रतिक्रिया देते मुले तो, हुलू लुलू म्हणतो तो अजून वर्त करते भोवरी, चुपचाप राहतो तो खालतो करते.
<laughs> कल्पेश कल्पेश, <laughs> आता काय तुले आता त्याच्या कानावर हुलुलुलू आवाज पडते तर तो असं वर तर दचकते. आता का तू तो का हुलुलुलू वाला होय का तो? आ जंगरटी होय काय त्याले हुलुलुलू शिकवशील काय? बापा बाबू कल्पेश, कायच करू बापा तू. हा
आई आता याले काही बोलताच नाही येत, याले काही समजत नाही, तर मग काय सांगू मी, काय बोलू याच्या संग? तर मग करतो मी हुलुलुलू.
अरे तर मग बोलतच कायले त्याच्या संग. 5-7 दिवसाच्या बाद बोलजो, तेव्हा इकडे तिकडे नजर फिरवून तो आपण बोललेलं ऐकून तो. आता कायले हुलुलुलू करून राहिला त्याच्या पाशी, तर दे तिच्या पाशी त्याले अन जाय आता बस बाहेर आता.
बरं बरं आई, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, जातो मी आता. घे याले बस पाय आता, दे मालिश गिरीश कर जरा, अंग गिंग दे धुवून. हो उलुलुलुलु, आजीपाशी जातो, आजीपाशी उलुलुलु.
दे रे बापा दे, आण त्याले माझजवळ कायचा हुलुलुलू होय तर दे आण त्याले. कल्पना, अब कैसा लग रहा है? अब दुख रहा है का पेट?
नहीं मम्मी, अब नहीं दुख रहा. रात को 2-3 बार दुखा, फिर उसके बाद नहीं दुखा, अब नहीं दुख रहा, अब अच्छा लग रहा.
अच्छा ठीक है, अब अच्छा लगेगा. अब थोड़ी देर में खाना खा लेना.
हाँ मम्मी. और वो मम्मी, वो दीदी बोल रही थी ना कि बाबू को दिखाने ले जाना है डॉक्टर के पास, तो कब लेके जाएंगे?
हाँ हाँ, मैं जाती हूँ अभी, इसको पकड़, इसको पिला दे, मैं जाती हूँ अभी, उसको बोलती हूँ, पूछती हूँ कब ले जाना है कब नहीं, तो ठीक है.
हाँ मम्मी जी. हो ग कल्याणी आला होता ग तो, सोमवारी आला होता तो. आणि असं असं मग त्याची मम्मी बी आली होती काय? आणि त्याची ती मावशी हे? हो, त्याची मावशी पण आणि मम्मी पण आणि तो, असे तिघ जण आले होते आणि विचारायला लागले मला की कुठे आहे कल्याणी. मी म्हटलं मला नाही माहिती. हा असं असं बरं झालं असं सांगितलं तर. तो हे तर नाही सांगितलं ना तू ना का तिच्या गावले आनंदपूरला गेली म्हणून? ऋतिकले माहित आहे आनंदपूर माझ्या घर बी आलाच होता एक वेळा, तर डायरेक्ट येऊन जाईन तो. नाही नाही, मी तसं नाही सांगितलं. तू म्हटलं होतं ना मला सांगू नको म्हणून. मी म्हटलं मला माहीतच नाही कुठे गेली काय गेली, मला नाही माहित म्हटलं. खूप दिवसापासून तिने रूम सोडली म्हटलं, मला काय विचारता म्हटलं, असं मी त्यांना म्हटलं. तर मग मग काही बोलले नाही का मग ऋतिक काही बोलला नाही काय? त्याची आई त्याची मम्मी कशी आहे हो? अरे बापरे, एकदम मॉडल हा, एकदम अशी बॉयकट चष्मा, अशी अलगच दिसते एकदम, अशी म्हणजे हिरोईनी सारखं असं वाटते का राजकारणी नाही, राजकारणी आहे काय तशी नेता गीताच वाटते, नेतावानी असं वाटते का आहे का कोणत्या देशाची पंतप्रधान असं काय असं असं बापा. या ऋतिक बी तर तसाच आहे. आणि मग गेले का मग तसेच गेले का मग? काही तुला जोर जबरदस्ती की काही नाही केली का? नाही बापा, जोर जबरदस्ती की काही नाही केली. ऋतिक म्हणे खोटं नको बोलू म्हणे, सांग म्हणे. त्याची मावशी बी म्हणे खोटं नको बोलू म्हणे, सांग कुठं आहेत म्हणे, कधी येईन म्हणे, बाहेर गेली काय म्हणे, असे तसे म्हणे. मी म्हटलं मी काय नाही खोटं बोलू बा, मला माहीतच नाही तर मी काय सांगून तुम्हाला.
हो बरोबर आहे. मग चालले गेले काय? चालले गेले मग. एकटी पोरगी मी, मला जास्त जबरदस्ती करन तर मी तर 100ले बातच फोन लावून देईन आणि बोला मला त्रास देऊन राहिली म्हणून. मग कायले मला त्रास देतील, ते चालले गेले चुपचाप. चांगलं झालं बाबा, झालं. गेला एकदा तर फोन गिन नाही आला पण मला त्याचा. करन तो तुले फोन करन, पहिले तो तुले ढूंढन, तेव्हा कसं तुले ढूंढ शोधून काढलं होतं तसं तो तुले पहिले शोधन आणि मग तो तुले फोन लावन. हो तसंच काही असन म्हणून तो फोन नाही लावला.
मुन्नी कुठे आहे? कल्याणी कुठे आहे ना बेबी बाई? आहे ना कल्याणी. काहून काय झालं तर? नाही काही नाही, घाबरू नको, काही नाही झालं. ते म्हणे ना लेकराले दवाखान्यात नेवा लागते म्हणे, दाखवा लागते म्हणे, तर काही नेतो बा, तेच विचारायला आली मी. हा मला वाटलं का काय झालं बापा. कशी आहे आता तब्येत गिब्येत चांगली आहे ना? पण लेकरू चांगला आहे ना? पेलं गेल रातच्या? हो हो मुन्नी पेते ना, चुकूड चुकूड पेते. आणि ह्या त्याचा बाप बोलते तर अशा भोवऱ्या तो करते ना. पेलं ते चुकूड चुकूड पेलं, साजरं साजरं आहे तब्येत गिब्येत. पण तरी कल्याणी म्हणे ना दाखवा लागते म्हणे जरासं, म्हणून म्हणतो. हो हो मी आवाज देतो तिले. कल्याणी, कल्याणी.
हा ठीक आहे साधना, मी ठेवतो, मग आई बोलावते. मी डिलिव्हरी केली बाई काल एका बाईची आमच्या गावातल्या, तर एमर्जन्सी होतं तर घरीच केली बाई. मी होती, दोन दोन बाया होत्या गावच्या, तर म्हणून आता ते काहीतरी काम असन पाय तुम्ही. चल ठेवतो मग. बापा बापा बरं ठीक आहे, ठेव मग नंतर बोलू. अरे बेबी आत्या काय म्हणते बेबी आत्या?
पाय ना काय म्हणते तर. आ कल्याणी ते बाळाले म्हणतो लेकराले दवाखान्यात नेवा लागते म्हणे तू, तर काही नेतो बा.
हो आत्या नेवा लागते ना, बाळाला नेवा लागते ना, वहिनीलाही नेवा लागते, बाळाच्या आईले बी नेवा लागते. थोडंसं त्याचं बी चेकअप होऊन गेलं ना तर बरं राहील. थोडीशी आपलं दवाई की देऊन दे ना त्याला टॉनिक वगैरे, तर आणि आता दूध येईन का नाही तर अजून त्याला त्रास होईल, तर त्याच्या बी दवा गोळ्या भेटून जाईल ना तर त्रास कमी होईल. तर दोघाले नेवा लागते, बाळाले आणि बाळाच्या आईले बी.
असं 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 तिले नेवा लागते काय? तर मग चाल ना दोघाले घेऊन चाललो जो. काही आजच जा लागते का उद्या? काही म्हणतो तू?
आजच जावं लागते आता, आजच जावं लागते. आज बाळाला इंजेक्शन बी द्यावं लागते आणि बाळाच्या आईले बी इंजेक्शन तर नाही म्हणा देते का नाही देत काय माहीत, दवा गोळ्या देऊन देते, पण बाळाला द्यावं लागते इंजेक्शन.
ओय मारी मा, आतापासून इंजेक्शन बापा केवढूस आहे हो बापा ते. हा, कसं नरम नरम अंग आहे बापा त्या लेकराचं, पोराचं, मा नातवाचं. आतापासून इंजेक्शन नाही रे बापा.
आते आते एवढंच बारीकचं इंजेक्शन जायते ते. ते बीसीजी माता माता म्हणते ना माता, आता इंग्लिश मध्ये बीसीजी म्हणते, आपल्या मराठीमध्ये माता नाही म्हणते का, खांद्यावर गोल गोल टिप्पा ठेवायला लावा लागते, ते लावणं गरजेचं आहे बीसीजी, तर ते लावतोय इंजेक्शन. म्हणजे का तुम्ही का मोठा समजले का ते?
असं, हा हा हा, समजू गई. ते म्हणतं का? हो, ते तर लावा लागते बाई, तिसऱ्या 3 दिवसाच्या आतच लावा लागते, दुसऱ्या दिवशी. हो, ते बी लावून देऊ. हो चाल मग. आता मग काय ना, मोटर न चालतं का सडकीहून का आता बाळ बाळंतीनले आता नव एकदम ओल्या ओली आता सडकीनं घेऊन हवा गिवा भरली तर बाई मग आता कसं करतो?
हा ते पहा ना, गावातूनच कोणतरी ऑटो कोणाची गाडी भेटन तर तिथं सडकीवर जाऊन मग तिथून गाडीत बसून गर्दी बी राहते.
हो बेबी बाई, ते धनंजयची गाडी पाहा ना असन तर विचारून पहा जरासं, जाऊन पहा. आता डिझेल गिझेल तर टाकलं असन त्यानं, विचारून पहा ना, त्याच्याच गाडीत चालल्या जा दोघे तिघे जणी लेकरू घेऊन. हो, इंदिराच्या पोराची नाही का? विचारून येऊ का? हाय का घरी तर पाहून येऊ का? हो या, पाहून या, आणि असन तर त्याला विचारून घ्या आणि चालल्या जा मग. हो तसंच करतो. कल्याणी चाल ना मग घरी, चल घरी बसजो, बाबूले की पाहिजो.
हो आता येतो मी, चला. घ्या व बेसनचे लड्डू. हा तुम्हाला काय वाटलं कमी वाटणार नाही बेसनचे लड्डू? हे घ्या, गेली बाजारात घेऊन आले सामान बनवली आणि घे आता वाटतो सरायले. आता कमलापासून करतो सुरुवात. बरं झालं इथंच भेटल्या चौघी जणी, आता चौघीच्या घरी जाणार रद्द.
पुरण वा गंगा, हे कमी नाही झाले का? कमी नाही वाटत का तुले? पुरण काय, मलेच तर 2 देवा लागन. इंदिराले, इंदिराची माय, इंदिराची हो घरी 3, अजून तिची भावजय तिथं 3, शांताबाईच्या घरी 2 2 5, हिच्या घरी पार्वतीच्या घरी 3. हा पुरण काय एवढेच लड्डू घेऊन हातात चालली तर मिरवत.
उलीच्या मनाची आहे तू कमला, तुला काही समजत नाही. हा तर केस कापत राहते का नाही, तू बुद्धी बी कटली मला तर वाटते. अजून जाईन संपन तर नाही मग एक खट्टे किती कानू आता मी दोन दोन हातानं एवढे वाटतो, अजून घरी जाईन अजून घेऊन येईन, पण सगळे देतो मी एकूण एक आले. तू नको टेन्शन घेऊ, लागन तर तुम्हा संग संग चाल वाटाले, देतो का नाही देत तर.
वाडण यायचं बोलता बोलता हे कुत्र्या मांजरावानी झगडाले लागन, भांडणाले लागन कुत्र्या मांजरावानी बोलता बोलता. हा गंगा दे ना वाटणं पोट पोट दे ना, कमलापासून कर सुरुवात, दे दे बरं दिले मले, शांताले पार्वतीले दे वाटणं होय समोर समोर पट पट. एकाच ठिकाणी एवढ्या गोष्टी करशील तर पुरा दिवस लागन तुला लड्डू वाटाले. आता जर आपल्या बेबीबाईले जर नातीन झाली असती तर कमलावर आलं असतं जलेबी वाटणं. नाही हो कमला, कमलाचा खर्च वाचला बा. <laughs> नशीबन आहे कमला, तू नशीबन आहे, नाही तर तुले वाटा लागली असती आता जलेबी नातीन झाली असती तर. <laughs> हो हो पार्वती बरोबर काय तू, <laughs> माय खर्च वाचला आणि तशी बी मी नशीबनच आहे. मग काय म्हणतो तू, माय नशीब मोठं उजड आहे काय, लोकांच्या नशिबावानी आहे काय तरी पदर झाकले राहते नशिबावर डोकशाहीवर. <laughs> माय तर केस कापतो दर महिन्याले, बायकट राहते तरी माय नशीबवान आहे मी, तरी माय नशीब चांगलंच आहे. मग
का लोकायचं काय म्हणून राहिली हो तू कमला? सीधी बोल ना, अशी पष्ट पष्ट बोल ना माझ्यासारखी. मी कशी पष्ट पष्ट बोलली तुले तशी पष्ट पष्ट बोलत जाय ना. लोकायचे पदर झाकले राहते काय काय म्हणून राहिली तू? मलेच म्हणून राहिली तर सीधी बोल ना, स्पष्ट डायरेक्ट बोलत जाय ना. एवढी हिंमत नाही का तुला म्हणजे डायरेक्ट बोलायची? आडून आडून बोलतो तर.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बरं झालं बोलल्या बोललं झालं, गेलं गेलं गेलो गेलो गेलो. आता दे लड्डू दे आता तू, आता भांडण नको करा इथं.
अव इंदिरा थांब तू. हे काय म्हणते लोकायचे पदर झाकले राहते म्हणते डोकसं नशीब. का माय नशीब चांगलं नाही काय? मा नवरा मला रोजच मारते काय? हिच्या घरी कटोरा घेऊन जातो का मी? माय नशीब खराब आहे म्हणते.
अहो नाही म्हणत ते तशी, ते तिच्या नशिबाचं म्हणते, तुझ्या नशिबाचं थोडी म्हणते. तुझं नशीब तू घेऊन आली, तिचं नशीब ते घेऊन आली, सर आपापलं घेऊन येते सगळे आणि तसेच जाते, काही नेत नाही. इथंच करता मार लोभ स्वार्थ जे आहे ते सांगत, मग काही कपडा बी जात नाही अंगावर काय ले तरी. आता घ्या घे वाट तू लड्डू वाट आता तू जास्त दिमाग गरम नको करू ते तोंड घेऊन.
आणि मी सांगतो पार्वती, तू म्हणतो ना नातीन झाली असती ते हिनं जलेबी वाटली असती. आता सांगतो मी इथं लिहून देतो लागन तर, नातीन झाली असती ना जलेबी वाटलीच नसती. काही बहाणा बनवला असता नाही तर हे बिमार पडली असती हे, पण हिनं जलेबी वाटली नसती. एवढी हिंमतच नाही ना हिच्यात तर एवढा पैसा खर्च करून जलेबी वाटाव म्हणून.
अय चाबरे, हिमतीची गोष्टच नको करू तू, त्यापेक्षा दुप्पट पटीनं मात हिंमत आहे म्हटलं. हा जलेबी काय मी पुरं गाव जेवण देतो म्हणत होती मी, नातीन झाली असती तर. तू तर लड्डूच घेऊन चिमुक चिमुक लड्डू बनवले तू ना, ते लड्डू बनवण्यात बी तू कंजूशी केली, चांगले मोठे मोठे नाही बनवले, बनवले गार गोट्या आणि कंचे.
माहित आहे किती त्यामध्ये दम आहे किती हिंमत आहे तर माहित आहे. तू तुझ्याजवळ ठेव, माझ्याजवळ नको दाखवू. इथं कास्तकारी नो मी. हा 50 एकर जमीन आहे मा घरी, 50 एकर. तेव्हा आहे काय भत्ता खाऊन घर भरतो.
अय जास्त बोलून राहिली तू, हा जास्त बोलून राहिली. आता कायचा भत्ता खातो आम्ही? हा अरे बापरे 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 बापरे, काय करावं शांताबाई, करलं काय बाई, मी काय करू बापा. आ यायचं भांडण सुरू होऊन जाते जिथं तिथं, थोड्या थोड्यावरून खोबऱ्याच्या तुकड्यावरून भांडणं करते बाई. आता मी काय करू? हा तिले म्हणन तर ते म्हणते मलेच म्हणतो काय, तिले म्हणतो ते म्हणते मलेच म्हणतो काय.
आता माय तोंड खोलायला लावू नको तू कमला, चुपचाप राह मुकाट्यानं. माय तोंड घेऊन खुललं ना सारं खाणं बंदच होऊन जाईल.
हा खोल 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 तो तोंड खोल, तू काय बोलतो बोल, खोल तो तोंड, मातीच टाकतो त्या तोंडात.
अहो बापा चुप राहावं, गंगा जाणं बापा. वाटणं लड्डू, आता लड्डू वाटणं सोडून भांडणच वाटतं काय, भांडणच करतो काय बापा. तर मी तर वाटूनच राहिली होती लड्डू. हे काहून अजून मंदा मंदा ते करते?
मी करतो काय मंदा मंदा, तूच तर करता, हिम्मत न गिम्मत काढतो.
आता चुप राह कमला, तू चुप, गंगा तू चुप, जा आपले आपले काम करा मग भांड जा. जा बरं गंगा, जा बरं, वाट बरं, ते लड्डू वाटून दे बरं जाय. हा मला काही शौक नाही भांडाचा, अशा लोकांच्या चालली मी.
मला तर घाडा शौक आहे त्या संग भांडाचा, भल्ली साधते तू.
अहो तू चुप राह ना बापा. आता कमला का टाकू त्या तोंडात पाणी,
पाजू तुले पाणी राय तो चुप, मला नको पाजू पाणी गिनी. चालली मी माझ्या घरी, मी काय तिच्या हातचे लड्डू खाईन का? माझ्या घरी का भेटत नाही का मला? हट तू लड्डूवर.
अशा आहे बापा दोघे जणी. बरं झालं तू होती शांताबाई, नाही तर मी काय केली असती बापा. मलाच बोललं असतं दोघींना तर मनात. मलाच म्हणतं काय हो इंदिरा, तू बोल काहीतरी कर, काय तू नाही करू शकत काय? हा हो बाबा, माकून नाही होत बापा, ते झगडे थांबून माकून नाही होत. करणं होते मान झगडे, <laughs> आपण थांबून नाही होत बापा मान. तू तशीच आहे, तुझे नावच झगडे आहे ना, सारे जशाच्या तशाच आहे, कोणी समजदारी घेत नाही बाबाच्या. असो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. लाईक खूप कमी करता, कंजूशी नको करा, लाईक करा. आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. असेच गमतीदार मजेदार व्हिडिओ पाहसाठी सबस्क्राईब करा. आणि हो, जेव्हा काही प्रॉब्लेम असते तेव्हाच व्हिडिओ नाही येत, नाही तर बाकी व्हिडिओ रोज येतो. मागं 2 दिवस व्हिडिओ नाही आले या कारण की फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये डेथ झाली होती, मृत्यू झाला होता कुटुंबामध्ये, त्यामुळे व्हिडिओ टाकणं नाही जमलं, तिकडे जावं लागलं ना म्हणून. आणि मग ते संपलं, 3 दिवस झाले पूर्ण. आणि मग माझी.